राऊत साहेब, आज राज्यामध्ये अनेक ठिकाणी चिकन मटणाची दुकानं बंद ठेवण्यात आली आहे. काही ठिकाणी विरोध केला, दुकानं सुरू केलेली आहे. आंदोलनं देखील आज काही ठिकाणी झाली आहेत या सगळ्या प्रश्नावरून.
देशाच्या स्वातंत्र्य लढ्याचा आणि खाण्यापिण्यावरील बंधनाचा काय संबंध आहे? ब्रिटिश सोडून गेले तेव्हाही त्यांनी अशी बंधनं आमच्यावर खाण्यापिण्याची लादली नव्हती. आज धार्मिक सण नाही आहे, आज विजय उत्सव आहे. लोकांनी जे हवं ते खायचं, हवं ते प्यायचं, बेधुंद व्हायचं, असा स्वातंत्र्य दिनाचा सोहळा असायला पाहिजे. म्हणजे मगाशी म्हणालो की धार्मिक राज्य होतं, धार्मिक देश होता, यांनी धर्मांध केला, त्यांनी धर्मांध केला, त्यांनी तालिबानी प्रवृत्तीचा धर्म इथे आचरणात आणण्यासाठी बंधनं लादली. जसे आता स्वातंत्र्य दिनी मांस खायचं नाही, मांस विक्री बंद, हा नवीन नियम कोणी आणला? काय काँग्रेसने आणला? म्हणजे काय, कुठे आणला काँग्रेसने? कत्तलखाने बंद ठेवा असा निर्णय दिला असेल, पण त्याला त्याच्यात तुम्ही धर्मांधता आणला. खाणारे खाणार, कुणी यांचं ऐकतं का? महाराष्ट्र आहे शिवरायांचा, छत्रपतीचा.
सर, पण काँग्रेसच्या काळात हा निर्णय झाला असं म्हटलं जातं.
छत्रपती बघा, कत्तलखाने बंदचा निर्णय झाला असं म्हटलं जातं, त्या दिवशी कत्तलखाने बंद.
हो.
शासकीय सुट्ट्या असतात, त्यात ती एक सुट्टी आहे, कळलं?
हो. हां.
कत्तलखाने शासकीय आहेत.
हो.
आता आमच्याकडे देवनार कत्तलखाना आहे, महानगरपालिकेचा आहे, शासनाची सुट्टी आहे, याच्या पलीकडे काय आहे? याचा अर्थ तिथे मटण विक्रीला बंदी नाही आहे.
आज आपण नाशिकमध्ये साहेब, एक एक मिनिट, एक मिनिट.
साहेब, राज ठाकरे यांनी म्हटलंय की मुंबईमध्ये फक्त ठाकरेंची शिवसेना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांची ताकद आहे.
आज आपण
येणाऱ्या दिवसामध्ये हे लक्षात येईल लोकांच्या.
सन्माननीय राज ठाकरे चुकीचं काय बोलले? मुंबईसह महाराष्ट्रात म्हणतोय मी, मुंबई तर आहेच. मुंबई महानगरपालिका ठाकरे बंधू एकत्र येऊन जिंकणार आहेत, माननीय उद्धव ठाकरे, माननीय राज ठाकरे. नाशिकमध्ये सुद्धा आम्ही एकत्र लढणार आहोत, ठाण्यामध्ये आम्ही एकत्र लढू, कल्याण डोंबिवलीमध्ये आम्ही एकत्र लढू. अशा अनेक महानगरपालिका आहेत मुंबईसह जिथे आमची एकमेकांशी चर्चा सुरू आहे. आणि माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांची ताकद ही मराठी माणसाच्या एकजुटीची ताकद आहे आणि ती राहणार. आता कोणतीही शक्ती आली, अघोरी शक्ती आली तरी ही वज्रमूठ मराठी माणसाची तोडू शकत नाही.
सर, कालपासून आढावा घेत आहेत.
आगामी काळात आपण मनसे सोबत एक मोर्चा सुद्धा नाशिकमध्ये काढताय. त्या मोर्चाला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र असतील नाशिकमध्ये?
नाही, मोर्चाला कोण एकत्र असण्यापेक्षा मोर्चाला दोन्ही पक्षाचे जिल्ह्यातले, शहरातले नेते एकत्र असतील हे मी नक्की सांगेन.
राऊत साहेब, तुम्ही जे नपुंसक वक्तव्य केलं होतं त्यावरून भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन यांनी माफी मागावी तुम्ही असं म्हटलंय.
आपण कालपासून आढावा घेत आहेत सर.
अरे ते नपुसंक लोक आहेत, त्यांना ते स्वतः पण स्वतः नपुसंक असल्याचा भास होतो.
महाराष्ट्राला नपुसंक करण्याचं काम सुरूच आहे ना, त्या चुकीचं काय आहे? या राज्य हा मर्दांचा महाराष्ट्र होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, छत्रपती संभाजीराजांचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकर आणि बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र, याने सदैव शौर्याची गाथा गायली. पण गेल्या 10 वर्षामध्ये दिल्लीकडून असे प्रयत्न होत आहेत की महाराष्ट्र कमजोर व्हावा, दुर्बल व्हावा आणि शंड व्हावा. मी परत सांगतोय, शंड व्हावा.
तुम्ही माफी मागावी असं ते मागणी करतात.
हे कोण चुत्या आहे काय तो असे मागणी करतोय? चुत्या आहे का तो कोणी साला? मराठी माणूसच आहे ना तो, काय त्याची सुनता गेली आहे?
नवनाथ बन माफी मागे.
विचारा जाऊन त्याला.
Sir, camera face.
मी बरोबर बोललेलो आहे. नरेंद्र मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या प्रवृत्ती महाराष्ट्राला, मराठी माणसाला नामर्द करण्याचा कसोशीनं प्रयत्न करतायत की त्यांनी लढण्यासाठी उठू नये स्वाभिमानाच्या प्रश्नावर. पण महाराष्ट्र स्वाभिमानी आहे. आम्हाला माहिती आहे आम्हाला काय खायचं आहे, काय प्यायचं आहे आणि कधी तलवार उपसायची आहे. ती तलवार आता दोन ठाकरे बंधूंनी उपसलेली आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राची मर्दानगी काय आहे ती उसळून बाहेर येईल. हे भाजप बीजपचं मला तुम्ही सांगू नका हो.
माणिकराव कोकाटे, माणिकराव कोकाटे.
अरे जाऊ द्या, त्यांना माफ करा आता.
नाही, ते नवस फेडण्यासाठी.
सर, सकाळपासून आढावा घेत आहेत, ग्रामीण पदाधिकाऱ्यांशी बोललात, काय नेमकी चर्चा झाली, काय आढावा?
आम्ही कालपासून साधारण मी आहे या भागात.
हो.
शिवसेनेचे सर्व जिल्हा पदाधिकारी, शहरातले, आता पहा ना, दत्ताजी गायकवाड आहेत, DG Suryavanshi आहेत, वसंतराव गीते आहेत आमचे, केशव तात्या पोरजे आहेत आमचे, राजाभाऊ आहेत आमचे, माझे पाठीमागे आमचे भैया मणियार दिसत आहेत, सगळे पदाधिकारी, सगळे जिल्ह्यातले, नितीन आहेर आहे, सगळे जिल्हा प्रमुख, सगळे तालुका प्रमुख, सगळे उपजिल्हा प्रमुख इथे आले.
खासदार पण आले.
जिल्हा परिषद कशा प्रकारे लढवायची ह्याच्यावर मंथन झालं आणि आम्ही ताकदीनं जिल्हा परिषदा, नगरपंचायती लढू. शहरातला विषय महानगरपालिकेचा आहे, तो विषय संपलेला आहे, त्याच्यावरती फार चर्चा करण्यात आता आम्ही काही वेळ घालवणार नाही.
का बरं सर, म्हणजे काय?
झालं ना आमचं काय करायचं आहे, आम्ही आमचं अंतर्गत ठरलेलं आहे.
हो.
भरत गोगावलेंनी एका ग्रामपंचायतीचं झेंडावंदन केलं. खरं तर पालकमंत्री नसताना अनेक ठिकाणी असं.
असं ग्रामपंचायतीचं ना त्याच लेवलचे आहेत ते. चला.
सर, तो ईडीचा प्रश्न राहिला. ईडी, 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 ईडीच एक राहिला, ईडी, ईडी, ईडी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.